थांब दोन मिनिटं.
नाशिकच्या देवळाली कॅम्प येथील आर्टिलरी सेंटर परिसरातील ऑफिसर्स मेसच्या मागील बाजूस लावलेल्या पिंजऱ्यात सतरा ऑक्टोबर रोजी पहाटे वन्यप्राणी बिबट रेस्क्यू झालाय. यावेळी पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाला असून ताब्यात घेऊन पुढील तपासणी व कार्यवाहीसाठी वन्यप्राणी उपचार केंद्र म्हसरूळ येथे त्याला नेण्यात आलंय. मल्लिकार्जुन मुख्य वन संरक्षक नाशिक प्रादेशिक, सिद्धेश सावर्डेकर उपवन संरक्षक पश्चिम भाग नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांत खैरनार सहाय्यक वन संरक्षक प्रादेशिक नाशिक यांच्या अचूक नियोजनानुसार सुमित निर्मळ वनपरिक्षेत्र अधिकारी नाशिक प्रादेशिक यांच्या नेतृत्वाखाली वन्यप्राणी बचाव पथकातील सर्व वनपाल विजयसिंग पाटील, अशोक खानझोडे, सोमनाथ निंबेकर यांनी पिंजरा ताब्यात घेऊन सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलाय. एबी न्यूज साठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.